नमस्कार सगळ्यांना नमस्कार. तर 4-5 दिवस झाला असं दाजीचं काही व्हिडिओ नाही नाही काय नाही. आताच कामावून आलोय आणि बसलोय,
भेरा वाटला ना मिरची सगळंच नाही तोंडाला.
केस उभा राहिल्यात तर टकलं दिसायला लागलं दाजीचं. आता काय वय झालं ना, टकलं दिसत नाही तर काय होईल. जरा टकलं दाखवून घेतो म्हणजे काय आहे माहिती का. लय दाढी वाढली, त्याची दाढी केली तरी काही कठीण नाही केली, काय नाही, बघू म्हणलं नंतर. तर येता येता कसं आहे आता जरा
वडापाव आहे ना.
काय असं म्हण बाई.
जाऊ खात मी. मी खाईन नंतर, माझा उपवास केला.
तर कामावून येता येता काय झालं माहिती का, जरा थोडाफार बाजार हाट भाजीपाला येता येता म्हणलं या आम्हाला खायला जाणार म्हणून मग वडापाव, पालकाची भजी, बटाटा भजी.
माझ्या तोंडाला चव नाही.
हा तर बायकोच्या तोंडाला चव नसल्यामुळं मग चला म्हणलं जाता जाता म्हणलं, हा
मिरची मी वाटली मिरची. मिरची.
हे ना.
जाता जाता म्हणलं कसं आहे मिरची चव नाही तोंडाला म्हणल्यावर काय.
शिंगा करून हे लाल मिरची.
हां तर लईच बायकोला भूक लागली म्हणून दिसते बघा.
लय म्हणजे लय एक सव्वा खाली होती.
तर मी समोरच्या कॅमेरा दाखवणार तुम्हाला काय काय आणलं मी, तुम्हाला आता सांगितलंय तरी बी दाखवणार मी. कारण कसं आहे दाजीचा मोबाईल कॅमेरा जरा खराब, त्याच्यामुळं जरा तुम्हाला पांढरा दिसन क्लिअर दिसणार नाही आहे. त्याच्यामुळं दाजीचा कसा आहे मूड गेलेला आहे व्हिडिओ बनवायला, म्हणजे असं व्हिडिओ बनवून टाकायला. तुम्हाला तर माहिती आहे पहिलं दाजी कुठं बी आपलं जिकडं जाईन तिकडं आपला व्हिडिओ बनवायचं आणि टाकल्याशिवाय काय राहत नव्हतं. पण त्याच्यात दाजी कामात गुंतलेला तुम्हाला तर माहितीच आहे. आणि बाहेर असं व्हिडिओ मग बनवीत नाही सध्याच्याला दाजी, कुठं कामाला गेलो तरी व्हिडिओ बनवीत नाही. आता किती जवळजवळ 4-5 महिने झालं दाजी मार्केटला कामाला लागलेला आहे. तेव्हापासून तुम्हाला पहिल्या स्टार्टलाच मी म्हणतो एक का दोन तिकडं फक्त व्हिडिओ टाकलेलं आहे, त्याच्यावर एकदा का दोनदा मी लाईव्हला आलेलो आहे त्या ठिकाणी, आणि त्याच्यावर परत काय मी व्हिडिओ बनविलेला नाही. का तर काय होतं की आता दाजीला मोबाईल कावा मिळतोय, बायको कावा घेऊन देते त्याचं काय सांगता येत नाही.
मी नाही घेऊन देणार.
पण आहे
मरायला लागली काम करू करू. जर नाही तर राहू दे.
मग त्याच्यामुळं कसं झालं आहे दाजी आपला
तुम्हाला जर वर्षात दोन दोन आणि चार चार फोन घेऊन द्यायचं म्हणल्यावर साल धरावं लागल मला कुठंतरी.
2 वर्षाचा मोबाईल झाला की लागा.
माझा त्याच्या आधीच आहे, त्याच्यावर तुमचं दोन झाले ते.
बरं जाऊ दे बुवा, काय आहे माघार आपले दाजीची, कशाला काय म्हणायचं होय.
काय म्हणायचंय दादाशाही?
हो आपला दाजीचा व्हिडिओ आहे ना आपलं, कसं का ना, पण बघा हाय ह्या याच्यात कुठं मग त्याच्या ना तंडत बसायचं घेणे देण्याचं.
मग काय तरी
काय म्हणायचं सुमनबाई? हां काय तिकडे सुमनबाई बसली, वडापाव दिला तर खाय ना काय व्हायना.
नाही बाबा, मला उपास आहे, मला उपास सोडवल्यावर खाणार.
हो हो बरं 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 बरं. अजून तुमचा उपास सोटायचा आहे नाही का?
आज रविवार आहे ना.
तुला काय वाटलं भाऊ बहीण घेऊन देते मला मोबाईल?
देतो ना मग.
हां बघायचं का तुला? म्हणजे दाजी किती जीव बघायचं तुम्हाला? तुला
दादाचे.
द्या भाऊ बहिणीनं द्या घेऊन, गरीब आहे द्या.
हम्म. हम्म.
तुमचा सक्का मेवना कुठून आणि चुलत मेवना कुठून द्या.
हम्म. हम्म.
कोणी टाकेन रुपया, कोणी टाकेन 2 रुपये.
कसे खवाय ना द्या, दिला तरी बस ना, मग बस झालं.
फोन पे दाजीचा नंबर माहिती का तुम्हाला? नाही तर टाकताना तिचे नाव यायच्या, म्हणजे काहीच नाही दाजीला.
लोकांच्या जीवावर विश्वासावर बसणारा माणूस जीवनात कधीच पुढे जात नाही.
हे जाऊन ते नका कधी ना बुवा, जाऊन ते.
जाऊ
माझा व्हिडिओ बघतात नाही याचं समाधानी दाजी होय.
काय तरी.
एखादं तर खरंच म्हणेन धरा दाजी मी देतो, पण नको भावानं बहिण कसे दाजी त्यातच समाधानी, कशाला मोकार कोणा कोण होय
ज्याच्या स्वतःच्या दम नाही ते म्हणत दाजीला घेऊन द्या.
असं ना
तुमच्यात दम नाही का?
आहे. पण सध्याच्याला आता कसं हाफ सीझन चालला एवढा मस्त दाजीचा गाडीचा गोठाळा आहे तुम्हाला माहिती आहे.
मग
म्हणजे जवळजवळ 20,000 रुपये तर दाजीच्या गाडीला खर्च आहे सध्याच्याला. पण तरी बी आपलं नाही म्हणून आपलं दाजी सध्याच्याला ह्याच गाडीवर जातं येतंय. तिला नीट करायची, पण सध्याच्याला कसं आहे तसं पगार पाणी पडणार ना दाजीला, त्याच्यामुळं जरा दाजी गप आहे. नाहीतर मग तिला डायरेक्ट शोरूमला टाकायची. 8,000 रुपये 10,000 रुपये तिचं इंजिन काम करायचं आणि 10-1 हजार रुपये तिचं सगळं मोडलंय ना, सगळं तुटलंय सगळं, पियानल फिनल अमकं तमकं सगळं. त्याच्यामुळं ते बदलायला सगळं तिचं सोकापसर गेल्यात, बॅटरी गेलेली आहे, खोपडी तुटलेली आहे, मागची मरगाडी तुटलेली आहेत, पियानल तुटले आहेत, सगळं तुटलेलं आहे, तिचं काही राहिलेलं नाही आहे. म्हणजे असं दाजीचा ॲक्सिडेंट झाला ना, त्याच्यामुळं तिचं पडली खाली, आपटली ना गाडी जोरात धडक बसली त्या गाडीला, त्याच्यामुळं तिचं सगळी तुटफूट झालेली आहे.
कशी लागते मिरची आपण?
त्याच्यामुळं काय तरी बी दाजीने काय तिचे क्लच वायर परत स्टँड हे आपलं कसं आहे सायलन्सर ढिला झाला होता, असा आवाज यायचा फटफट फटफट जोरात कटकट आवाज यायचा, ते जरा मग ते सायलन्सर आवळून तात्पुरतं आपलं खर्च केला दाजीने. सर्व्हिसिंग सकट नाही अजून, जरा ऑइल कमी झालं काय त्यातलं बी कळाना, किक लई जड जाती गाडीची. सर्व्हिसिंगला गाडी आलेली कवा ज्यावेळेस दाजीचा ॲक्सिडेंट झाला ते श्रावणमध्ये, त्याच्या आधी 15 दिवस गाडी सर्व्हिसिंग केलेली होती, त्याच्यावर अजून नाही सर्व्हिसिंग. किती महिने झाले श्रावण महिन्यात? हां.
खाऊ द्या मला.
किती महिने तुम्हाला बघायला लागली मोजायला किती महिने झाले ती?
मग निवांत तुम्हाला.
ऑगस्ट 5 तारखेला तुमचा ऍक्सिडेंट झालता.
हा हा,
हा,
August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, 9 महिने.
9 महिने झाले ना.
9 महिने झाला गाडी सर्व्हिसिंग नाही. बघा मग तुम्ही त्याचं मला वाटतं आईला मला खोलून बघावं लागणार आहे गाडीचं.
बरोबर आहे, 9 महिने झाले आता. पुढचा 10वा, 11वा आणि 12वा.
हा
हा.
हा, म्हणजे 9 महिने झाला गाडी सर्व्हिसिंग नाही, काय करायचं गाडीने सांगा मग आता तुम्ही.
आणि 5 तारखेला ऍक्सिडेंट झालता आणि आता किती, आज किती, 27 तारीख आहे.
हा म्हणजे
म्हणजे 27 आणि ती 5 धरून अजून 10 महिने झाले.
बघा मग अजून गाडी दाजीची सर्व्हिसिंग नाही गाडीला तरी काय म्हणायचं, हाय तशीच चालली ना गाडी.
हम्म.
त्याच्याकडे बघणं नाही ना काय ना, नाही इंजिन कामाला निघायची होय गाडी. तर मागं तर खूप वर्ष झालं, 1.5 वर्ष झालं गाडीची सर्व्हिसिंग नव्हती. पण आता काय आहे तुम्हाला माहिती आहे, दाजीला म्हणजे काम नव्हतं दाजीला, गावा इथंच जायचो आपलं इकडं तिकडं, 4 दिवस कामाला आणि 8 दिवस घरी. त्याच्यामुळं दाजीची गाडी असल्यामुळं आता बायकोची गाडी आहे तर तुम्हाला माहिती आहे तिचं 2 महिन्याला तर सर्व्हिसिंग, आपले वर्ष झालं तरी सर्व्हिसिंग नाही. हो काय झालं
मिरची खाल्ली लय मी आता.
माझं हरपाळ तोंड.
तर अरे मिरची नको खाऊ. बघा आता ही मिरची, ह्याच्यात बटाटा भजी, अरे ही आपलं काय म्हणतात त्याला, पालकाची भजी संपली काय
काय दोन चारच होते ना.
असं होय काय, मी बी लक्ष नाही दिलं कोणची कोणची भजी, पापड बी भाजलेत की राव.
अहो तोंडाला चव नव्हते म्हणता एवढं खायला.
काही याच्यात वडापाव आणलेला आपल्याला तर वडापाव मी आता तिकडेच रोज खातोय, त्याच्यामुळे ते मनात बसल्यानं झालं आपलं. काय नसलं हे काय इथं मिरची मिरची बी दिलेली आहे त्यांनी. ठीक आहे, 4 2 4 5 का किती आणलं होतं का, हां 5 वडापाव आणलं होतं, त्याच्यामुळं दाबून चाललंय खाण्याचं काम. तो का तिकडे पाव आणलं होतं 1.5 डझन डायरेक्ट बेकरीतून.
मी तर भजी खाल्लं, भजी खाल्लं, वडापाव नाही खाल्ला.
हा भजी खाल्लं त्या पोरींना का नाही बोललं.
त्यांना बोलावलंय तरी याय नाही तर.
मी तर त्यांना जाऊ देणार होता.
बटाटा भजी, त्याच्यात ही बी भजी टाकले काय रे बा, काय म्हणते तसली कांदा भजी.
तुम्ही आणलं आणि मला कसं काय विचारता हो तुम्ही?
अरे बुवा त्याच्याकडे मी म्हणलं, त्याला म्हणलं पालकाची भजी आणि बटाटा भजी टाक म्हणलं.
हे बघ, मला खायचं नाही तरी मी हे खाल्लंय आज. हे बघ, तोंडाला चव नाही माझ्या.
सुमनबाई खा ना. नाही का सुमनबाईला ही नाही का उपास आहे नाही का?
हे आणायचं, खारा मासा आणायचा, तळायचा.
खारा मासा आणायचा, तळायचा.
हे मग काय बोलायचंच नाही. मग खाल्ला का नाही कधी बाबा बहीण खरा मासा? मासे तर खाल्ले असते नाही.
खारा मासा आणायचा,
मी आणून देईन, देशील का मला तळून?
असं धुवायचा, खसखसा धुवायचा.
मला जमत नाही तो, देशील का तळून?
हा, देईन ना. आणि असं तेल ओतायचं आणि त्याच्यात असं कडक असं याच्यावाने तळायचं. कशावाने? आपलं कुरडाई कशी तळायचं तसं तळायचं आणि बाजरीची भाकर बस, तुझंच हार होते.
मी आणून देईन, मला तळून दे. हं?
देईन.
आपल्याला जमत नाही ग ते.
लय भारी ते खायला खारा मासा.
खायला तरी पुढे येतं.
काटे बिटे काढायचे, आपलं बोंबील सोलायचं तसं सोलायचं आणि मग मासा म्हणजे काटाचाच असतो ना.
त्याला काटा बी असतात हो.
तर आले आले आ
पाहिजे का मम्मी?
नको.
काय आणलं पिलून काही नाही भाऊ, चपाती होय.
चपाती.
मिरची बरं खाया.
तर आले आले काय झालं, मी पिशव्या पिशव्या बाजार सगळं इथं ठेवलं आणि अरे शिवण्या जाते का गिजरला बटन टाकून
उकडून ये.
अयो.
5-10 मिनिटात तर पाणी तापून आंघोळीला मला.
दाखव मिरची. चालले खायचं नाही तर.
आले आले इथंच बसलो, गिजरला पाणी लावलं असतं तर आतापर्यंत तापलं असतं. गरम गरम आंघोळ करायची मस्तपैकी, जरा बरं फ्रेश.
हा. गोड हो ह्यात आहे तो.
आता तिथं बी सगळी सुविधा आहे बरं का, आंघोळीची सुविधा आहे, सगळी सुविधा आहे तिथं, तसं काही नाही मार्केटला. पण होतं काय दिवसभर
हिला बसायचं जागा.
तिला पुढं बसव ना तुझ्यापाशी.
हम्म. बस बस बस.
बस बस आता.
तिथं काय होतं की दिवसभर काम आणि गोण्या उचलू उचलू ज्या म्हणतो सगळा घाम, आणि तुम्हाला तर माहिती आहे सध्याच्याला तापमान भरपूर असं वाढलेलं आहे. आमच्याकडं तर 42 वर का काय तापमान काय ते गेलेलं आहे, 42 डिग्री का काहीतरी झालेलं आहे तापमान. त्याच्यामुळं जरी आता दाजीला कसं आहे सावलीचंच काम आहे, पण तुम्हाला सांगतो अख्खे कपडे ओले होते इतकं घाम. आणि
आम्ही तर रात्री 100 डिग्री वर गेलो होतो. <laughs> आणि तुम्ही खुशाल म्हणताय बेचारी डिग्री.
कशाची ती पार्टीवर काम झालं रे ते स्कॉर्पिओ नाही तिथं स्कॉर्पिओ काम झालं तिच्या बायको घरीच नाही सापडलं नाही कुणी तिच्या बायको घरी लई वेळ
हम्म. असं. हम्म.
काय
मला ठेवलं.
नाही खाईल दाजी खाईल.
सध्याच्याला भावानं बहीण म्हणजे तापमानच लय जबरदस्त इतकं वाढलंय की बोलायचंच नाहीये. माणूस 8-9 वाजले
हा.
स्टँडवर परवाच्या दिवशी स्टँडवर
की ऊन चालू होतंय लागायला, बाहेर निघू शकत
आणि
हम्म.
नाही माणूस. तेवढं तरी बरं
सुनो
पुढं हो पुढं.
झालंय बाबा मी म्हणतो.
सुनो.
कसं आहे, दाजीला सावलीत काम लागलेलं आहे आणि कंटिन्यू 12 महिने बी काम लागलेलं आहे दाजीला.
लय मिरची खाल्ली बाय मी. काय म्हणली दादा?
असं काय नेमकं.
वडापाव.
चला मग कसं आहे भावानं बहीण, आता दाजी
अगं पण जरा मिरची खाल्ली तेव्हा बरं वाटलं.
काय भजी? भजी. ओके, खा.
तुम्हाला म्हणजे बाय बाय करतो.
लय छान लागत आहे अगं.
आता पाणी लावलं गिझरला, 10-10 एक मिनिटात पाणी तापन.
दाजीला जरा समजून सांगा, दाजी नवालच करतोय, मोबाईल घेऊन दी दाजीला, कापड घेऊन दी. मग दाजी कोणच्या कामाचा आहे तेवढा इचरा. हा. जर नवऱ्याची काम जर बायकोला दाजी करायला लावतोय म्हणल्यावर.
अगं मम्मी, किती चांगलं लागतं ग हे.
अगं आज इतकं कसं काय बरं
आता दाजीचं काय काम आहे, आला पैसा घरात परपंचात जातोय ना, त्याच्यामुळं दाजी काय स्वतःकडे कधी
अगं ती ती खाईल ना.
घ्या.
पैसे रुपये नाही ठेवीत.
हम्म. हा.
काय काय?
तुमच्यापेक्षा जास्त घरी बसून काम करते मी, जास्त पैशाचं.
लागलं का नाही चांगलं?
चला बाय बाय. बायकोचं ऐकून घेण्यापेक्षा आपलं बाय बाय करतो सगळ्यांना. होय.